भाजप खासदार अनिल बोंडे यांनी राहुल गांधींबाबत आक्षेपार्ह विधान केलं. त्यानंतर काँग्रेस नेते आक्रमक झाले, आंदोलन केलं. आमदार yashomati thakur यांनी देखील थेट पोलिसांसमोर गोंधळ घातला आणि बोंडेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तसेच अनिल बोंडेंवर टोकाची भाषा वापरत टीका देखील केली. त्यावरूनच माजी खासदार navneet rana या ननंदबाई म्हणत yashomati thakur यांना भिडल्यात. दोघींमध्ये काय घडलं पहा.
डॉक्टर बोंडेचं संतुलन बिघडलेलं आहे. मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांनी भरती झालं पाहिजे. एखादा अडाणी माणूस बोलला तर आपण म्हणू तो अडाणी आहे, हा तर डॉक्टर आहे, बेअक्कल आहे, मूर्ख माणूस आहे हा. याला महाराष्ट्रामध्ये आणि अमरावतीमध्ये दंगल घडवण्याची आहे, घडवायची आहे म्हणून हे असे वक्तव्य करतोय. ला तुम्ही जरा खबरदारी राखा देवेंद्रजी, हे तुमचे बुदुकले जरा सांभाळा. तुम्ही फेक नरेटिव्हचे बादशाह आहात आणि तुमचे हे जे कोण चमचे गिमचे आहेत यांना पण तुम्ही सांभाळा. तुम्ही प्रवृत्त करता. महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. मूर्ख माणसं आहेत, मूर्ख लोक आहेत. महाराष्ट्राचं संतुलन बिघडवण्याचं काम हे लोक करतायत. यांना अजिबात महाराष्ट्र माफ नाही करणार.
कालचं जे तमाशा अमरावतीचे कमिशनर ऑफ पोलीसचे कॅबिनमध्ये झाला आणि ज्या पद्धतीने yashomati thakur, माझी नणंदबाई, ज्या पद्धतीने तिथे व्यवहार करत होत्या, एक लीडर म्हटल्यानंतर त्यांची जी बोलण्याची भाषा आहे, ज्या पद्धतीने ते शिवीगाळ करत आहे एक सिनियर राज्यसभा मेंबर अनिल बोंडे दादांना, ही काही पद्धत एक लीडरला शोभण्यासारखी नाहीये. कधी खासदाराला धक्के मारणे, कधी कोणाला हरामखोर पासून त्याचा तिरस्कार करणे, मला असं वाटते लोकशाहीमध्ये आपले आपले मत मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण दुसरे लोकप्रतिनिधींनी आणि अजिबात जेव्हा महिला बोलतात आणि ॲज ए महिला जे लीड कर करत आहे त्यांनी या पद्धतीची भाषा, ते नेहमी म्हणतात अमरावतीची संस्कृती, अमरावतीची संस्कृती कोणाला शिवीगाळ करणं नाही. पहिले नणंदबाईंनी हे समजून घ्यावे की आपले मत मांडण्याचा एक पद्धत असते, पण कधी खासदाराला धक्का देण्यापासून एक सिनियर राज्यसभा मेंबर, तुम्हीही मंत्री राहिलेले आणि हेही सुद्धा अनिल दादा बोंडे सुद्धा मंत्री राहिलेले आहे, पण तुमची बोलण्याची भाषा हा पूर्ण अमरावतीने पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे की एक बाईची बोलण्याची पद्धत कशी असते. आणि अहंकार कशाचा आहे? नणंदबाईला माझा प्रश्न आहे, इलेक्शन येतात, कोणी पराभव होते, कोणी निवडून येते, पण इलेक्शन झाल्यानंतर जिंकल्यानंतर त्या गोष्टीचं डायजेस्ट करणं शिकलो पाहिजे आणि हे डायजेस्ट होत नाही, उतू उतू बाहेर येत आहे, हे सगळे लोकांना दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये अमरावतीची जनता नक्की तुम्हाला हे धडा नक्की शिकवेल.